नमस्कार, चला तर आज आपण असा पराठा बनवणार आहोत ज्याच्यासाठी बटाटा उकडायची गरज नाही आणि जास्त मसाले पण घ्यायची गरज नाही. सर्वात अगोदर एका चपातीचा गोळा लाटून घ्यायचा, त्यावर थोडंसं तेल टाकून घरातले तिखट मसाला, हळद, मीठ आणि कसुरी मेथी टाकून घ्यायची. थोडंसं पालक बारीक कापलेला घेतलेला तो टाकून सगळीकडे पसरवून घ्यायचा. खूप टेस्टी आणि चटपटीत होणारा हा पालक पराठा अशा पद्धतीचा नक्की करून बघा, खूप भारी लागतो. त्याच्यानंतर आपण यावर सगळीकडून चीज टाकून घेऊ. मॉझरेला चीज घेतलेला आहे. मुलांना असा चीजी पराठा खूप आवडतो आणि खूप झटपट होतो. सकाळी सकाळी टिफिनसाठी जास्त वेळ लागत नाही, काय नाही, तुम्ही अगदी 10 मिनिटात करू शकतात. असे एक एक रोल करून एकावर ठेवून घेऊ. बघू शकता, खूप सिम्पल आणि झटपट आणि खायला खूप टेस्टी लागणारा हा पराठा आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा आपला रोल मस्त झालेला आहे. याला आपण असं दाबून घ्यायचा, सगळीकडून पीठ लावून घेऊ आणि मस्त लाटून घेऊ हलक्या हाताने. चीज पराठा, पालक पराठा खायला खूप टेस्टी लागतो, नक्की करून बघा. आपला पराठा लाटून झालेला आहे. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाड ठेवू शकता. मी थोडा पातळ लाटला कुरकुरीत खुसखुशीत करायसाठी. बघू शकता सगळीकडून चीज आणि पालक मिक्स झालेला आहे पराठा. तवा छान तपलेला आहे. यावर तुम्ही बटर किंवा तूप टाकू शकता. मी तूप ठेवलेलं होतं गरम करून. पलटून घेऊ आता. छान असा खरपूस भाजून घ्यायचा पराठा. आपला चीज मेल्ट होत आहे, बघू शकता. सकाळी सकाळी वेळ नसल्यावर असा पराठा नक्की करून बघा. अगदी 10 मिनिटात होणारा हा पराठा खायला खूप टेस्टी. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. दहीसोबत खाऊ शकता, पुदिन्याच्या चटणीसोबत. क्रिस्पी आणि क्रंची झालेला आहे. धन्यवाद.